अहमदनगर शहरातील भर बाजारपेठेमध्ये तरुणावर प्राणघातक हल्ला. अहमदनगर शहरातील कापड बाजार येथे लोकसेवा हॉटेलसमोर आज एक धक्कादायक घटना घडली आहे. शहरातील कापड बाजार येथे आज दुपारी 5 ते 6 जणांच्या टोळक्याने प्रशांत काळे उर्फ रेम्बो, राहणार मंगलगेट या तरुणावर पूर्ववैमनस्यातून प्राणघातक हल्ला चढवलाय. हे हल्लेखोर मोटरसायकलवर आले होते. यावेळी प्रशांत काळे या युवकाला लोखंडी रॉडनं मारहाण करण्यात आली आहे. या हल्ल्यामध्ये हा युवक गंभीर जखमी झाला असून कोतवाली पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. या युवकाला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून हल्लेखोरांचा कोतवाली पोलीस कसून शोध घेत आहेत. पोलिसांनी घटनास्थळाची बारकाईनं पाहणी केली असून शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राहिला आहे की नाही. पोलिसांनी घटनास्थळाची बारकाईने पाहणी केली असून शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राहिली आहे की नाही असा सवाल आता नगरकर करतायत.